सूरज कलेक्शन जत दीपावली ब्रँड महोत्सव दोन हजार पंचवीस. दिवाळी होणार जोरदार, ऑफर आहे दमदार. कंपनीतून माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे दीपावलीची खरेदी आपल्या बजेटमध्ये. आमच्यापेक्षा जास्त व्हरायटी, आमच्यापेक्षा जास्त डिस्काउंट कुठेही मिळणार नाही. ब्रँडेड कपडे होलसेल दरात, संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी. जत तालुक्यातील एकमेव भव्य शोरूम. आजच भेट द्या. मंगळवार पेठ, गांधी चौक, मारुती मंदिर शेजारी, जत. प्रोप्रा पांडुरंग श बामणे. मोबाईल नंबर एकोणनव्वद साठ शून्य चार साठ शून्य चार, नव्याण्णव सत्तर शून्य नऊ सत्तर शून्य नऊ. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. दरीबडची जिल्हा परिषद गटात गिरीश सर्जे यांची धडाकेबाज एंट्री. ओपन जागेसाठी शक्ती प्रदर्शनाला सुरुवात. जत तालुक्यातील दरीबडची जिल्हा परिषद गटासाठी ओपन जागेवर येणारी निवडणूक चुरशीची होण्याचे संकेत मिळत आहेत. या पार्श्वभूमीवर गिरीश सर्जे यांनी निवडणुकीच्या रिंगणात जोरदार एंट्री घेतली असून सध्या गटात त्यांच्या तयारीची जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसापासून सर्जे यांनी विविध गावांना भेटी देत जनतेशी थेट संवाद साधण्याची मोहीम हाती घेतली आहे. प्रत्येक बैठकीत स्थानिक प्रश्न, विकास कामे आणि भविष्यातील योजना यावर स्पष्ट भूमिका मांडत त्यांनी आपली भक्कम उपस्थिती जनतेसमोर सादर केली आहे. स्थानिक पातळीवर सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख निर्माण केलेल्या सर्जे यांच्या तयारीतून त्यांनी निवडणुकीकडे किती गांभीर्याने पाहिले आहे हे स्पष्ट होते. तरुण कार्यकर्त्यांची मोठी फळी, ग्रामपंचायतीवरील संपर्क यात्रा, ग्रामपातळीवरील संपर्क यात्रा तसेच डिजिटल माध्यमातून सुरू असलेली प्रचार मोहीम यामुळे विरोधकांची झोप उडाली आहे. हा लढा विकासाचा असून ही निवडणूक सत्तेची नव्हे तर सेवेची आहे, असे गिरीश सर्जे यांनी पत्रकारांशी बोलताना ठामपणे सांगितले. गावागावात होत असलेली गिरीश सर्जे यांची प्रचार यात्रा आणि जनतेत मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता येणाऱ्या निवडणुकीत त्यांची उमेदवारी निर्णायक ठरू शकते, असा राजकीय वर्तुळात कयास व्यक्त केला जात आहे. सध्या गटात कोणतीही अधिकृत घोषणा झाली नसली तरी उमेदवारीच्या चर्चेला सध्या गती मिळाली आहे. दरीबडची गटातील राजकीय समीकरण पाहता येत्या काही दिवसात या लढतीत अधिक रंग भरले जातील यात शंका नाही. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.